संभाजी ब्रिगेडच्या प्रवीण गायकवाडांवर हल्ला झाल्यानंतर आता या प्रकरणी जोरदार आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. या हल्ल्याचा कट राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं रचला आणि नागपूरमध्ये संघ मुख्यालयातच या कटाबद्दलची बैठक झाली असा आरोप प्रवीण गायकवाडांनी केला. तर दुसरीकडे गायकवाडांवर हल्ला झाला तेव्हा स्थानिक पोलीस काय करत होते असा सवाल विरोधकांनी उपस्थित केला. पाहूयात या प्रकरणावरून एकूण राजकारण कसं रंगलंय.
संभाजी ब्रिगेडच्या प्रवीण गायकवाडांवर हल्ला. गायकवाडांच्या हल्ल्यावरनं जोरदार राजकीय कल्ला. गायकवाड आणि संभाजी ब्रिगेडचा आर एस एस वर निशाणा. संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोटमध्ये हल्ला झाला. हल्ला कुणी केला, का केला याचा शोध सुरू असतानाच स्वतः गायकवाडांनी बोट दाखवलंय ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडे. गायकवाडांच्या दाव्यानुसार नागपुरात संघ मुख्यालयात एक बैठक झाली आणि या बैठकीत हल्ल्याचा कट आखण्यात आला.
नागपूरला संघाच्या कार्यालयामध्ये एक मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये बामसेफ संघटना, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, बहुजन वंचित आघाडी यांच्या नेत्यांना टार्गेट करायचं, या संघटनेच्या विरोधात करायचं, अशी माहिती मला गेल्या महिन्यापासून होती. परंतु अक्कलकोटला जे काही मी गेलो तिथे फक्त जन्मेजय राजे भोसले यांच्या प्रेमापोटी, विश्वासापोटी गेलो. परंतु तिथं जाऊन आल्यानंतर आता चोवीस तासानंतर जी माहिती मिळतीये की जे संघाचं ठरलं होतं त्या कटाचाच भाग, कारण अक्कलकोट हे हिंदुत्ववादी विचारसरणीचं बहुतेक आहे.
आज मराठा सेवा संघ असेल, महासंघ असेल, आर एस एस किंवा इव्हन बामसेफ वगैरे जिथे जिथे शिवसेना विसेना फूट झालेली आहे याच्याशी अंतर्गत कुठलेही वाद विवाद जबाबदार नाहीत, कारणीभूत नाहीत. तर आर एस एस वाले कोणीतरी कशातरी पद्धतीने आमच्या डोक्यातला मेंदू अत्यंत काळजीपूर्वक सडवून टाकते आणि त्याच्यातून हे होतं.
प्रवीण गायकवाडांवर झालेल्या शाईफेक हल्ल्याचा विरोधकांनी जोरदार निषेध केलाय. अक्कलकोटमध्ये गायकवाडांवर हल्ला झालाच कसा, स्थानिक पोलीस काय करत होते असा सवाल काँग्रेसनं उपस्थित केलाय. तर महाराष्ट्राला लाजवणारा धक्कादायक हल्ला म्हणत पवारांच्या राष्ट्रवादीनं हल्ल्याचा निषेध केलाय. विरोधकांबरोबरच सत्ताधारी अजित पवार गटानंही गायकवाड यांच्यावरच्या हल्ल्याचा भ्याड हल्ला असं म्हणत निषेध केलाय.
की हा जीवघेणा हल्ला करणारे जे काही आहेत त्यांच्यावर या ठिकाणी स्थानिक पोलिसांचं का दुर्लक्ष झालं आणि प्रवीण गायकवाड हल्ला होत असताना जी काय आता माध्यमामध्ये आणि जनसामान्यामध्ये एक चीड आणि एक प्रश्न निर्माण झाला आहे, राग निर्माण झाला आहे आणि अनेक संघटना आता एकत्र येऊन या ठिकाणी या संदर्भात न्याय मागण्याची त्यांची संपूर्ण ते रस्त्यावर येत आहेत न्याय मागण्यासाठी.
महाराष्ट्राला लाजवणारी कुठल्याही पक्षाने ती केली असेल तरी असं कुठल्याही कृती ही चुकीचीच आहे, त्याचा मी जाहीर निषेध करते. मी सातत्याने त्यांच्याशी बोलते आहे, कालही बोलले. आपण आता अपेक्षा करूया की त्यांना न्याय मिळेल. अशा कुठल्याही कृतीचं मी जाहीर निषेध करते.
नक्कीच आम्ही सर्वांनी त्या भ्याड हल्ल्याचा निषेध केलाय. अशा प्रकारची गुंडशाही महाराष्ट्र खपवून घेणार नाही. ज्या गुंडांनी तो हल्ला केला त्याची मुळात पार्श्वभूमी आम्ही तपासली तर ते क्रिमिनल पार्श्वभूमीची लोक आहेत. संभाजी ब्रिगेड ह्या सारख्या संघटना ह्या समाजामध्ये किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये सामाजिक काम करणाऱ्या पुरोगामी विचाराच्या संघटना म्हणजे पुरोगामी विचाराच्या संघटना आहेत. आम्ही पण अनेक वर्ष त्या संघटनेत काम केलंय.
प्रवीण गायकवाडांवर शिवधर्म फाउंडेशनच्या दीपक काटेनं हल्ला केला. प्रवीण गायकवाडांवरच्या हल्ल्याचं कारण काय ते मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत सांगितलंय.
मी स्वतः या प्रकरणाची पूर्ण माहिती घेतली. ही वस्तुस्थिती आहे की त्या ठिकाणी हे जे काही आरोपी आहेत त्यांनी अशा प्रकारचा हल्ला केला आणि तुम्ही संभाजी नाव का ठेवलं आणि छत्रपती संभाजी नाव का नाही ठेवलं असा काहीतरी वाद तयार करून त्यांच्यावर शाई फेकली. पोलीस तातडीनं त्या ठिकाणी पोचले. यामध्ये जी काही घटना घडलेली आहे त्यानुरूप जी काही शिक्षा करावी लागते किंवा त्या संदर्भात जे काही कलम लावावे लागतात ते कलम लावून या संदर्भात योग्य ती कारवाई केली जाईल.
प्रवीण गायकवाडांवर हल्ला करणाऱ्या दीपक काटेला अटक करण्यात आली आहे. संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी या हल्ल्यानंतर गायकवाडांवर दुधाचा अभिषेक केला. विचाराला विचारानं विरोध करणारी महाराष्ट्राची संस्कृती आहे. विचाराला विरोध हल्ल्यानं होत असेल तर हल्लेखोरांवर कठोर कारवाई व्हायलाच हवी. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.